Chandrapur जिल्ह्यातील कोरपना तालुका येथील खाजगी शाळेत शिकणाऱ्या बारा वर्षीय विद्यार्थिनीवर कोरपना शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष शिक्षक अमोल लोडे याने माणुसकीला काळीमा फासणारे नीच कृत्य केले. अत्याचार प्रकरणातील पीडितेच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी भाजप नेत्या चित्रा वाघ आज शुक्रवारी आल्या होत्या. भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी या प्रकरणात एकही शब्द न बोलणाऱ्या विरोधी पक्षातील महिला नेत्यांवर टीका केली. तसेच घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
नक्की सांगते की या कोरपणाच्या घटनेमध्ये विक्टीम एकच मुलगी नाहीये. अतिशय जबाबदारीने तुम्हाला मी सांगते की याच्यामध्ये खूप मुलींना मुलींचं लैंगिक शोषण त्या ठिकाणी झालेलं आहे. दहा बारा वर्षाच्या मुलींना वर्षभरापासनं तुला फाशी देऊन टाकीन, तुझ्या आजीला मारून टाकीन, तुझ्या बापाला मारून टाकीन, तुझ्या आईला मारून टाकीन असं म्हणत गुंगीच्या गोळ्या खायला घालून मुलींवरती अत्याचार केलेले आहेत. याच्यामध्ये फक्त सहावीच्या मुली नाहीत, नववीच्या सुद्धा मुलींचा समावेश आहे. की त्यांनी त्यांच्याकडनं आलेल्या माहितीतनं ही मुलगी एकटी पीडिता नाहीये, अजूनही याच्यामध्ये पीडित मुलींची संख्या मोठी आहे. ही शाळाच त्याची होती, त्याची बायको, त्याची वहिनी त्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते. हे दुष्कृत्य केल्यानंतर तो पळून जात होता आणि त्याला पळून जायला मदत काँग्रेसच्या काही लोकांनी केली अशी माहिती समोर येते. त्याचं काय खरं आणि काय खोटं हे पोलिसांच्या शहनिशामध्ये समोर येईलच, परंतु त्याला अकोल्याहून पकडून आणलंय. राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तो अटकेमध्ये आहे, त्याला कठोरात कठोर शिक्षा होईल. आमचे नेते सुधीर भाऊ यांनी सुद्धा ज्येष्ठ विधिज्ञ आपले उज्ज्वलजी निकम यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यामुळे ही लढाई आम्ही लढणार आहोत आणि मला विश्वास आहे की याला कठोरात कठोर शासन होईल. हा काँग्रेसचा युवक अध्यक्ष होता, याला पत्रच या क्षेत्राच्या खासदार धानोरकरताई आणि आमदार धोटे यांनी दिलं. धानोरकरताई एक महिला असून यावर अजून एक चकार शब्द बोललेला नाहीये, त्याचं मला आश्चर्य वाटतं. धोटे तेच आमदार आहेत पाच वर्षापूर्वी जे जेलमध्ये होते, ज्यांच्या आश्रमशाळेमध्ये अशाच पद्धतीने लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. त्याचबरोबरीने प्रत्येक वेळेला राज्य सरकारवर खापर फोडणाऱ्या, फडणवीसांचा राजीनामा मागणारे अशा बारामतीच्या ताई, त्याचबरोबरीने तुमच्या अमरावतीच्या काँग्रेसच्या ताई, सोलापूरच्या काँग्रेसच्या ताई, मुंबईच्या काँग्रेसच्या ताई, उबाठातल्या सगळे सटर फटर, कोणी या विषयावरती बोललेलं नाही याचं मला आश्चर्य वाटतं. विजय वडेट्टीवार जे तासाला दहा ट्विट करतात ते याच्यावरती चकार शब्द बोललेले नाहीयेत. त्याच्यामुळे सोयीनुसार राजकारण करणारी ही लोक आहेत आणि यांचा खरा चेहरा समोर आलाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. की आमच्यासाठी आरोपी हा आरोपीच आहे, तो कोणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, त्याने जर अशा पद्धतीचं कृत्य केलंय तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण या छोट्या छोट्या मुलींच्या भविष्याशी खेळण्याचा त्याला अधिकार नाही. आणि मी तुम्हाला आजही पुन्हा एकदा सांगते की या ठिकाणी एकाहून जास्त मुली, खूप जास्त मुली या त्या ठिकाणी पीडित आहेत. आणि तुमच्या माध्यमातून मी कोपर कोरपणामधल्या सगळ्या ताईंना विनंती करते की कुणालाही न घाबरता आपण पुढे यावं. पोलीस तुमच्यासाठी आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, आम्ही सगळेजण तुमच्यासाठी लढणार आहोत. जोपर्यंत या हरामखोर आरोपीला कठोरात कठोर शासन होत नाही तोपर्यंत आमची लढाई चालू असेल.